सेलू ते ढेंगळी पिंपळगाव दरम्यान लाईन ब्लॉक घेण्यात आल्याने जालना ते सेलू दरम्यान रेल्वे उशिराने धावणार. सेलू ते ढेंगळी पिंपळगाव दरम्यान दिनांक दोन, सहा आणि नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लाईन ब्लॉक घेण्यात आल्याने जालना ते सेलू दरम्यान रेल्वे गाड्या उशिराने धावणार असल्याची माहिती आज सोमवार दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास रेल्वे विभागाच्या जनसंपर्क अधिकाऱ्याकडून देण्यात आली आहे. यामध्ये गाडी क्रमांक एक सात सहा एक सात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते हुजूर साहिब नांदेड तपोवन एक्सप्रेस जालना ते सेलू दरम्यान एकशे पस्तीस मिनिटे उशिराने धावेल. गाडी क्रमांक एक दोन सात आठ आठ नगरसोल नरसापूर एक्सप्रेस ही गाडी जालना ते सेलू दरम्यान एकशे पाच मिनिटे उशिराने धावेल. गाडी क्रमांक एक सात दोन तीन दोन नगरसोल नरसापूर एक्सप्रेस जालना ते सेलू दरम्यान एकशे पाच मिनिटाने उशिराने धावेल. गाडी क्रमांक एक सात सहा तीन झिरो नांदेड पुणे एक्सप्रेस ही गाडी नांदेड ते पन मानवत रोड दरम्यान नव्वद मिनिटे उशिराने धावेल. गाडी क्रमांक एक सात सहा सहा एक काचीगुडा रोटेगाव एक्सप्रेस ही गाडी प्रवासात दोनशे चाळीस मिनिटे उशिराने धावेल. तर गाडी क्रमांक एक सात सहा पाच शून्य औरंगाबाद हैदराबाद एक्सप्रेस ही गाडी दिनांक दोन, सहा आणि नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी औरंगाबाद येथून एकशे पंचवीस मिनिटे उशिराने सुटणार असल्याची माहिती रेल्वे जनसंपर्क अधिकारी यांनी दिली आहे.